आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हरियाणा जिल्ह्याच्या रेवाडी गावरीत कलाका नाल्याजवळ 31 मेला एक मृतदेह आढळून आला होता. पोलिसांना ज्या ठिकाणी हा मृतदेह आढळून आला तिथून ते गावाच्या रस्त्यापर्यंत रक्ताचे डाग दिसले होते. संगवाडी गावामध्ये राहणाऱ्या लाल सिंह यांचा हा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या घटनेमुळे आसपासच्या परिसरात खळबळ उडाली होती. या प्रकरणी मृत लाल सिंह यांच्या भावाने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला होता. आता पोलिसांनी या प्रकरणात एक अतिशय धक्कादायक खुलासा केलाय. लाल सिंह यांची हत्या त्यांच्याच दोन्ही मुलांनी केल्याचं समोर आलं आहे. आपल्याच पित्याला संपवून ही दोन्ही मुलं विलाप करण्याचं नाटक करत होती. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही मुलांना ताब्यात घेतले असून आता त्यांच्यावर कारवाई होणार आहे. लाल सिंह यांचा मुलगा मोहित याला पवन कुशवाह नामक मित्राची देखील यात साथ मिळाली होती. पवन कुशवाह हा मूळचा मथुरा येथील रहिवासी आहे आणि सध्या बानीपूर चौकाजवळ भाड्याने राहतो. दोन्ही आरोपींना पोलिसांनी न्यायालयात हजर केले आणि एक दिवसाची कोठडी सुनावली. तपासात समोर आले की दोन्ही मुलांनी त्यांचा तिसरा साथीदार पवन कुशवाह याच्यासोबत मिळून आपल्याच वडिलांची हत्या केली होती. लाल सिंह यांच्या डोक्यात लोखंडी मुसळीने वार करून त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर मृतदेह दुचाकीवर ठेवण्यात आला. त्यानंतर तो कालका नाल्याजवळ फेकून देण्यात आला. या प्रकरणातील तिसरा आरोपी लाल सिंहचा मुलगा रोहित हा शस्त्रास्त्र कायद्याच्या प्रकरणात आधीच न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. पोलीस त्याची प्रोडक्शन वॉरंटवर चौकशी करतील. पोलीस चौकशी दरम्यान मोहितने सांगितले की त्याने त्याचा भाऊ रोहित आणि त्याचा मित्र पवन कुशवाह यांच्यासोबत मिळून कुटुंबाच्या जमिनीच्या वादातून त्याच्या वडिलांची हत्या केली.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.